आज आपण पाहणार आहोत katkari जमात. katkari महाराष्ट्रातील एक adivasi जमात आहे. कात तयार करणे हा जुन्या काळी कातकऱ्यांचा मुख्य व्यवसाय होता आणि त्यावरूनच त्यांना katkari हे नाव पडले. शिकार करणे, कोळसा बनवणे, जंगलातील लाकडे व मध गोळा करून विकणे असेही उद्योग हे लोक करतात. katkari लोक उत्तम शिकारी व तिरंदाजी निष्णात करून हरणे, माकडे यांची शिकार करून त्यावर पोट भरतात. katkari लोक लहान लहान टोळ्या करून रानात राहतात व नेहमी वस्त्या बनवतात. त्यांच्या झोपडीत कायम एक शेकोटी पेटलेली असते. तिला हे लोक परसा म्हणतात. raigad जिल्ह्यात या लोकांची जास्त वस्ती असून तिथे त्यांच्या अनेक वाड्या आहेत. प्रत्येक वाडीचा एक नाईक किंवा पुढारी असतो. हे पुढारीपण वंशपरंपरेने चालते. नाईकाचे काम सामाजिक व धार्मिक प्रश्नांचा निवाडा देणे आणि अपराधांबद्दल दंड देण्याचे असते. katkari जमातीत अथावर, धेड, सिद्धी, सोन व वरप असे 5 पोटविभाग असून त्यांच्यात लग्नसंबंध होत नाहीत. katkari जमातीत पूर्वीपासून विधवा विवाह रूढ आहे. या लोकात गांधर्व विवाहाची प्रथाही आहे. हे लोक विधिपूर्वक लग्न करतात. katkari कुटुंबात स्त्रियांची हुकूमत असते. या जमातीत स्त्रिया गुंजाच्या माळा दागिने म्हणून घालतात. कानाच्या पाकळ्यांना मोठी भोके पाडून त्यात त्या साखळीही घालतात. katkari सोन लोकांचा लग्नविधी जातीतील एखादा धर्मशील मनुष्य करतो. त्याला गोतरणी म्हणतात. नवरी मुलगी मंडपाच्या दारातच वराचे स्वागत करून त्याला माळ घालते. नंतर दोघांना समोरासमोर उभे करून मध्ये अंतरपाट धरतात. गोतरणी एका घोंगडीवर अक्षता मांडतो व मध्ये पैसा ठेवून त्यावर हातातील सुपारी टाकतो. त्यानंतर नवरा नवरी मंडपाभोवती 5 प्रदक्षिणा करून घोंगडीवर ठेवलेल्या अक्षतांना डोकी लावतात. एवढे झाल्यावरती लग्नविधी पुरा होतो. आपण ऐकलत katkari जमात विषयी. माझा चॅनल आवडल्यास please share, subscribe and comments.